तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
श्रद्धास्थान कर्मयोगी स्वर्गीय मोठ्या मालकांच्या पवित्र स्मृतीला या ठिकाणी नतमस्तक होतो. आज आपल्या तारापूर गावामध्ये भीमा शिक्षण प्रसारक मंडळ, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ संचलित कर्मयोगी माध्यमिक विद्यालय तारापूर या माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले, मला मोठ्या भावासमान असलेले आमचे बंधुमित्र आदरणीय राजाभाऊ खरे साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आदरणीय दिलीपप्पा गाडगे, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय अभिमन्यू वाघमामा, आदरणीय भारतीताई जगताप सरपंच तारापूर, शेजारील गावचे आपल्या पांडुरंग परिवाराचे सदस्य आदरणीय बाबासाहेब पाटील, आदरणीय बंडू नाना पवार, मच्छिंद्र पाटील, समाधान जगताप, अल्ताफभाई मुलानी, प्रदीपदादा निर्मळ, हनुमान सपाटे, वैभव काका डोळे, श्रीकांतजी डोळे, मच्छिंद्र नायगुडे, बाळासाहेब सपाटे, संतोषजी शेळके, सिद्धराम वाघमोडे, हनुमंतजी साळुंके, गोरख वाघमोडे, या संस्थेचे, याच्या माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक भानवसे सर, त्यांचे सर्व शिक्षक, शिक्षिकेतर कर्मचारी, शिक्षिका, उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या सर्व समोर बसलेल्या विद्यार्थ्यांचे पालक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, खरोखर आज आपल्या सगळ्यांसाठी बक्षीस वितरण समारंभासारखा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी शाळेच्या माध्यमातून होतोय. हे सांगत असताना प्रथमतः मी शाळेची वाटचाल सांगणार आहे. पण आपल्या सगळ्यांना माहित आहे, गेल्या अनेक वर्षापासून स्वर्गीय मोठ्या मालकांचं नेतृत्व या भागाला मिळाल्यामुळं या भागातली औद्योगिक क्रांती असेल, सहकारामध्ये झालेलं काम असेल, साखर कारखानदारी असेल, सहकारी संस्था असतील, या सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्वसामान्य साध्यातल्या साध्या व्यक्तीला ताटमानेनं जगता आलं पाहिजे याचा सातत्याने विचार आदरणीय मोठ्या मालकांनी त्यांच्या 40 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलेला आहे. भीमा सहकारी कारखान्यावर पूर्वी त्यांची प्रशासक म्हणून निवड झाल्यानंतर या भागातल्या शेतकऱ्याला ऊसाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे आणि कारखाना हा कर्जमुक्त झाला पाहिजे, यासाठी मोठ्या मालकांची जवळजवळ 20 वर्ष आपल्या आयुष्यातली कारकीर्द आमदारकी पणाला लावून मालकाने इथल्या सभासदाला ताट मानेने जगायला शिकवलेलं आपण सगळ्यांना माहीत आहे. आणि आजच्या भीमा सहकारी साखर कारखान्याच्या अंतर्गत येणारी ही संस्था आज तारापूरमध्ये हायस्कूल होते. खरोखर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं ही सहकारी साखर कारखानदारी उभा करण्यासाठी मोठ्या मालकाने आयुष्यामध्ये कष्ट घेतले, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्याच पद्धतीने ही शिक्षण संस्था सुद्धा चालवत असताना मला या ठिकाणी आपण आवर्जून उल्लेख करायचा आहे की अनेक शिक्षण संस्था अडचणीत आल्या, अनेक ठिकाणी मान्यता मिळत नव्हत्या, शासन स्तरावर अनेक काही फाईल पेंडिंग असायच्या, काही ना काही निमित्ताने आपल्याला ग्रँट मिळायची थांबायची. परंतु आमदार नसताना सुद्धा पाठीमागच्या 10 वर्षामध्ये मालकांनी प्रशांत मालकाच्या मागे लागून असेल, त्या त्या काळातल्या पालकमंत्र्यांच्या मागे लागून, सरकार कुठलेही असो, या संस्थेला शासन मान्यता मिळण्यासाठी मालकांनी 10 वर्षांनी प्रयत्न मी स्वतः डोळ्याने बघितलेले आहे. त्यामुळं या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा पाठीमागच्या काही वर्षापूर्वी घटली होती. त्यानंतर कोरोनासारखी महामारी आली की ज्या माध्यमातून जे संस्था रुळावर यायला लागल्या होत्या त्याला ब्रेक लागला आणि अशा परिस्थितीत इथल्या शिक्षकांचे त्यांनी 10-10 वर्ष 12-12 वर्ष फक्त मोठ्या मालकांकडे बघून, या संस्थेकडे बघून काम केलेलं होतं. त्यांना आर्थिक मदत म्हणजे ग्रँट नसल्यामुळं मदत द्यायची परिस्थिती यायची आणि अशा प्रसंगामध्ये तारापूर व आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी सुद्धा या शाळेकडे लक्ष दिल्यामुळं आज ही संस्था 250-300 का होईना आज विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. विशेष बाब म्हणून सांगायचं झाली राजाभाऊ, तर मला या ठिकाणी आवर्जून सांगेन मी की मालकांनी त्यांच्या आमदारकी जी पेन्शन येत होती 1.25 लाख 1.5 लाख, ती सुद्धा जवळजवळ 80 ते 90 हजार रुपये इथल्या शिक्षकांना पेन्शन जमा 1 तारखेला झाली की 5 तारखेला इथल्या विद्यार्थी शिक्षकाला बोलवून, मुख्याध्यापकाला बोलवून त्या चेक मालक उठवून त्यांना देत होते. त्यामुळं या भागासाठी मोठ्या मालकांची असलेली तळमळ ही मी सांगणं म्हणजे अतिशयोक्ती होणार आहे. त्यामुळे मी खूप लहान आहे, कारण मी अनेक प्रसंग भीमा कारखान्यात मी या ज्या ज्या भागात फिरतो त्यावेळेला अनेक ज्येष्ठ नागरिक मला सांगत होते की कशा पद्धतीने पांडुरंग परिवाराची निर्मिती या भागात झाली. आज परिचारकांना खऱ्या अर्थाने मोठ्या मालकांच्या कर्तृत्वामुळे नाव मिळालेलं आहे, परंतु ह्या भागातली लोक निष्ठेने मालकांच्या मागे उभा राहिल्यामुळे आज पांडुरंग परिवार देशामध्ये साखर क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम काम करणं म्हणून आजपर्यंत गणला गेला आहे. त्यामुळे निश्चितच बोलताना अनेक कटू प्रसंग आहेत, मालकांच्या आठवणी जसं तुमच्यामध्ये आहे तसं माझ्याही मनामध्ये या ठिकाणी आल्यावर आहे. परंतु आज चांगली गोष्ट, आज काही युनिट आपले 60% गेले, काही 20% गेलेत. राजाभाऊ उर्वरित लागतील आम्हाला सुद्धा आता तुम्ही हक्काचा माणूस झालाय. कारण राजाभाऊ खरेविषयी बोलत असताना आपल्या पंढरपूरचा सुपुत्र म्हणून आपल्या सगळ्याला अभिमान असला पाहिजे. सामान्य अत्यंत हलाखीची परिस्थिती असताना 20-25 वर्षापूर्वी या ठिकाणावरून त्यांनी मुंबईला काही उद्योगधंद्याच्या निमित्ताने जाण्याची भूमिका घेतली आणि आज 20 वर्षामध्ये त्यांनी अनेक चांगल्या चांगल्या लोकांबरोबर संपर्क वाढवलेला आहे, उद्योग निर्मिती केलेली आहे. आणि असाच एक व्यक्ती आज आपल्याकडे समाजकार्याच्या रूपाने आपल्यासमोर येतोय. याचा निश्चितच एक मित्र म्हणून, एक लहान भाऊ म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे. कारण अनेक खरं तर राजाभाऊ ही चळवळीतलं व्यक्तिमत्व आहे आणि आजही चळवळ त्यांच्या अंगातली गेलेली नाही. कार्यकर्ता अजून त्यांनी कधी त्यांच्या मनातला मरू दिलेला नाही. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे या शाळेच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली असेल, आपल्या पांडुरंग परिवारातल्या ज्या ज्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून असेल, राजाभाऊ सारख्या व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून असेल की ज्यांच्याकडे CSRच्या माध्यमातून त्यांनी एखाद्या उद्योगपतीला जर सांगितलं की ह्या शाळेला ही कमी आहे तर बेंचेस काय अजूनही काय काय ज्या गोष्टी आहेत त्या राजाभाऊ निश्चितपणाने स्वर्गीय मोठ्या मालकांना स्मरून त्यांची संस्था म्हणून या ठिकाणी वेळोवेळी मदत करतील अशा पद्धतीची मला खात्री आहे. आज अनेक कबड्डी, खो खो, वक्तृत्व वेगवेगळ्या विषयांमधल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना या ठिकाणी बक्षीस मिळते. खरोखर मी त्यांचं परिचारक कुटुंबियाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करेन. या शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या पद्धतीनं मोठ्या मालकांनी आयुष्यामध्ये परिश्रम घेतले, किंबहुना त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन परिचारक कुटुंबीय या शाळेला कधीही कमी पडू देणार नाही असे आदरणीय प्रशांत मालकांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्व ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना या ठिकाणी ग्वाही देतो. ज्या अडलेल्या परवानग्या आहेत त्या राजाभाऊ आहेत, मी आहे, ज्या ज्या ठिकाणी आपल्याला मंत्रालयात जात आहे राजाभाऊ त्या ठिकाणी जाऊन ही संस्था 100% कशी होईल, या संस्थेची स्वतःची इमारत ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. त्यामुळे मी प्रशांत मालकांनाही मध्यंतरी या संस्थेविषयी बोललोय. अनेक चेंज रिपोर्ट आपले करायचे राहिले, परंतु ज्या ज्या वैधानिक प्रक्रिया आहे त्या पूर्ण करून आपल्याला या संस्थेकडे ज्या पद्धतीने इतर संस्था पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून उभा आहेत त्याच पद्धतीने ही भीमा विद्यालय, कर्मयोगी माध्यमिक विद्यालय आपल्याला त्याच पद्धतीने या पंचक्रोशीसाठी एक अतिशय चांगली आणि नावाजलेली शाळा म्हणून पुढे आणायचे. यासाठी अनेक शिक्षकांनी त्याग पण केलेला आहे, ही मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. कारण 10-10, 12-12 वर्ष बिनपगारी राहणं ही शक्य नाही, परंतु अशाही परिस्थितीमध्ये शिक्षकांनी एक चांगली संस्था म्हणून इथल्या पालकांनी संपादन केलेला विश्वास या सर्व गोष्टीतनं त्यांनी या ठिकाणी त्यांनी या शाळेला मदत केलेली आहे. या माध्यमातून विद्यार्थी घडवत आहेत. राजाभाऊने आज खरोखर योग्य शाळेची निवड केली असं मी आवर्जून सांगेन. परवाच आमचं मुंबईत बोलणं जातं, तिसऱ्या दिवशी आज लगी भेट झाली. मुंबईत हेच बोललं जातं की मी बेंच मालक या तारापूर शाळेला दिले आणि तिथल्या सर्वांना सांगितलं की मालकांना आपण बोलवू, आपण मिळून कार्यक्रम करू. त्यामुळं आज बेंच दिले, उद्या भविष्यात CSR असतील, राजाभाऊच्या माध्यमातून व्यक्तिगत मदत असेल, मंत्रालय स्तरावरच्या ज्या ज्या गोष्टी कमतरता शाळेच्या असतील या सर्व गोष्टीसाठी राजाभाऊने जातीने या शाळेकडे लक्ष द्यावं. आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज इथे या ठिकाणी 100 बेंच दिले, अतिशय उत्तम क्वालिटीचे बेंच आहेत. मी बघितलं आल्या आल्या खरोखर मुलांना खाली बसवणं हे आता शैक्षणिक रोलमध्ये सुद्धा बसत नाही. आज शैक्षणिक धोरण येऊ घातले, अनेक अडचणी आपल्या समोर आहेत. मी दोन संस्थेचा सचिव या नात्यानं गेल्या काही वर्षापासून उमा संस्था असतील, आपले इंजिनिअरिंग कॉलेज असेल, या दोन्ही ठिकाणी ट्रस्टी म्हणून काम करतोय. अनेक अडचणींना आपण सामोरं जायचं आहे. शैक्षणिक धोरण येऊ घातलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीतनं मार्ग काढत जात असताना तेवढ्या पद्धतीच्या उपाययोजना, सोयी सुविधा या विद्यार्थ्यांना देणं हे नुसतं शासनाचंच नाही तर ग्रामस्थांनी जरी मनावर घेतलं, लोकसभागाच्या माध्यमातून जरी आपण काही गोष्टी करत गेलो तर निश्चितपणाने या शाळेला कुठल्या गोष्टीची कमतरता पडणार नाही. मी या शाळेच्या उज्ज्वल भवितव्यासाठी सर्वांनाच, व्यक्तिगत शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, त्यांना मनपूर्वक परिचारक कुटुंबियाच्या वतीने शुभेच्छा देतो. या शाळेच्या सर्वांगीण विकासामध्ये कोणत्याही पद्धतीची भविष्यकाळात सुद्धा कमतरता राहणार नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला अभिवाचन देऊन माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढं मंगळवेढ्यात मला 2-3 कार्यक्रम आहेत, त्यामुळे अधिक न बोलता स्टेजवरल्या सर्वच आदरणीय मान्यवरांची मी परवानगी घेऊन या ठिकाणी निघतोय. त्यामुळे मी अधिक न बोलता आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.